aluchi vadi मस्त खुसखुशीत व खायला चटपटीत अशी लागणारी, कमी तेलात तळलेली, शालो फ्राय केलेली अशी हे aluchi vadi. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे छोट्या अशा आळूची पानं घेतलेली आहेत, दोन जुडी एवढी. आता आपल्याला aluchi vadi बनवण्यासाठी इथे आपण जे वरतून आळूच्या वडीला आळूच्या पानाला बॅटर लावतो ते बॅटर बनवायचे आहे. त्यासाठी इथे आपण बेसन पीठ घेणार आहोत. इथे मी जेवढी पानं आहेत त्याच हिशोबाने मी इथे बेसन पीठ घेतलेले आहे. एक वाटीच्या प्रमाणात इथे बेसन पीठ घेतलेले आहे. आता या बेसन पिठामध्ये आपल्याला लाल तिखट टाकायचे आहे. मी इथे दोन चमचे एवढे लाल तिखट टाकलेले आहे व एक चमचा एवढी हळद, चवीनुसार इथे मीठ टाकायचे आहे व इथे मी दोन चमचे एवढे पांढरे तीळ घेतलेले आहे. तिळामुळे ही aluchi vadi खायला खूप टेस्टी लागते, शिवाय दिसायलाही छान दिसतात हे तीळ. आता इथे घशाला आपली आळूची वड पाने खाजू नये त्यासाठी मी इथे चिंचेची चटणी टाकलेली आहे. तुम्ही इथे चिंचेचे पाणी करून टाकले तरीही चालतात. इथे आंबट तिखट अशी aluchi vadi खायलाही टेस्टी लागते. आता इथे आपल्याला थोडे थोडे पॅन पाणी ॲड करून हे असे मी थोडेसे घट्टसर असे बॅटर बनवलेले आहे आणि ही आळूची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहे व मागचे जे देठ असते थोडेसे ते मी सुरीने कापून घेतलेले आहे. आता इथे पानांना आपल्याला हे बॅटर लावून घ्यायचे आहे आपण बेसनाचे बनवलेले आणि आळूची पानं आपल्याला अशी उलटी ठेवायची आहे. उलट्या साईडने आपल्याला हे बॅटर लावून घ्यायचे आहे मागच्या साईडने. आता एका पानाला बॅटर लावून झाले, आता दुसरं पान असं आपल्याला ठेवून घ्यायचे आहे व त्यावरून असे बेसनाचे आपल्याला बॅटर लावून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शका तीळ हे असे छान दिसतातही व तळतानाही हे आपण तीळ टाकलेले छान लागतातही. अशा प्रकारे मी हे सगळे बॅटर ह्या पानांना दोन तीन पानांना असे लावून घेतलेले आहे. जर तुमची आळूची पानं मोठी असतील तर तुम्ही ते मधनं चिरूनही करू शकता. आता ही पानं आळूची छोटी आहेत त्यामुळे अख्खीच मी पानं घेतलेली आहेत. असे फोल्ड करून आपल्याला थोडंसं असं बॅटर लावून दोन्ही साईडने असे थोडेसे प्रेस करून घ्यायचे आहे. तुम्ही हे बेसनचे बॅटर केलेले आहे थोडंसं घट्टच ठेवा. आता एक आपली आळूची वडीला बॅटर लावून झालेली आहे. आता बाकीचेही पानांना मी असेच प्रकारे हे बेसनाचे बॅटर लावून घेणार आहे.
काय काय आळूची पानं ही घशात खूप खासतात, त्यासाठी आपण इथं चिंचेचं पाणी वगैरे, चिंचेचं कोळ वगैरे असं बॅटरमध्ये टाकायचं, त्यामुळे जी खाज असते ती कमी होती आंबटपणामुळे ह्या आळूच्या पानाची. तर इथे अशा प्रकारे हे सगळ्या पानांना माझे बॅटर लावून झालेले आहे. जर तुटलेली पानं वगैरे असतील त्यालाही तुम्ही असं वरती ठेवून बॅटर लावून असं वरच्या साईडने फोल्ड करून राऊंड करून घ्यायचे आहे. वरतूनही तुम्ही थोडंसं असं बॅटर बेसनाचं लावू शकता. तर अशा प्रकारे इथं तीन अशी मी दोन जुडी एवढी पानं घेतलेली होती आळूची. आता असे तीन असे माझे आळूच्या वड्या इथे बॅटर लावून झालेल्या आहेत. अशा प्रकारे आपल्याला सगळ्या आळूच्या पानांना असे बॅटर लावून घ्यायचे आहे व तुम्हाला हे आपण जे वडी बनवलेली आहे आळूच्या पानांची ते आता आपल्याला उकडून घ्यायचे आहे, वाफवून स्टीम करून घ्यायचे आहे. आपण जसे मोदक स्टीम करून घेतो तसेच आपल्याला आता हे वड्याही स्टीम करून घ्यायचे आहे. त्यासाठी मी इथे कढई घेणार आहे, त्यात पाणी ठेवून एकाच चाळणीमध्ये आता आपण आता कढईमध्ये पाणी ठेवले आहे, ह्या चाळणीला आपल्याला तेल लावून घ्यायचे आहे व त्यावर आता आपल्याला आपण जे aluchi vadi बनवलेली आहे ते आता ह्यामध्ये ठेवून दहा ते पंधरा मिनटं आता आपल्याला हे चांगले वाफवून घ्यायचे आहे, स्टीम करून घ्यायचे आहे. तर मी दहा ते झाकण ठेवून आता हे वाफवून घेणार आहे. तर पंधरा मिनिटानंतर मी बघितले छानपैकी आता हे आपले aluchi vadi चांगली वाफवून निघालेली आहे. आता ही चाळणी बाहेर काढून आपल्याला थंड करून घ्यायचे आहे. थंड झाल्यानंतर असे चाकूच्या साहाय्याने मी हे काप करून घेणार आहे. ही aluchi vadi अशीही खायला चांगली लागते. मी इथे शॅलो फ्राय करणार आहे. एका तव्यामध्ये थोडेसे तेल टाकून थोडे थोडे क करून ह्या वड्या आपल्याला इथे शॅलो फ्राय करून घ्यायच्या आहेत. तुम्ही इथे डीप फ्रायही करू शकता, चांगलेपैकी तळून. अशाही ह्या वड्या चांगल्या खुसखुशीत लागतात शॅलो फ्राय केल्या तरीही, आणि नुसत्या खाल्ल्या खायलाही ह्या वड्या खूप छान लागतात, टेस्टी अशा. तर सगळे वड्या मी इथं टाकून झालेल्या आहेत व गॅस मीडियम ठेवूनच मी ह्या वड्या चांगल्या शॅलो फ्राय करून घेणार आहे. छान असा खरपूस असा कलर खरपूस अशा लागतात ह्या वड्या. कलरही छान आलेला आहे ह्या आळूच्या वड्याला. ते आपल्या वड्या चांगल्या फ्राय होत आलेल्या आहेत. अशी पलटी करून घ्यायच्या आहेत सगळ्या वड्या.
अशा प्रकारे इथे आपली aluchi vadi रेडी झालेली आहे, खुसखुशीत अशा आळू वड्या. अशा प्रकारे तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा व माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.